नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव संजय आंबरे आणि मी H M Claus India private limited या कंपनीमध्ये as a R P D M regional product development manager म्हणून कार्यरत आहे महाराष्ट्र राज्यासाठी. आता आपण आहोत कारले अनुष्का या प्लॉटमध्ये. अनुष्का जातीबद्दल जर जाणून घ्यायचं असेल तर अनुष्काची लागवड ही मे पासून फेब्रुवारीपर्यंत तुम्ही करू शकता. अनुष्का जातीचे वैशिष्ट्य असे आहे की वेल हा अतिशय मजबूत आहे, जोमदार वाढीची वेल आहे. वेल जोमदार वाढीची असल्यानंतर त्याला फांद्यांची संख्या अतिशय चांगली आहे आणि कारल्यामध्ये फांद्यांची संख्या ही अतिशय चांगली असावी, जेणेकरून तुम्हाला फळांची संख्या फांद्यांबरोबर जास्त भेटणार आहे. त्याचबरोबर तुम्ही बघू शकता विषाणूजन्य रोगास अनुष्का ही जात सहनशील जात आहे आणि अनुष्कामध्ये शेवटपर्यंत लेंथ रिटेन्शन आपण ज्याला म्हणतो, साईज टिकून राहण्याची क्षमता शेवटपर्यंत अतिशय चांगली आहे. फळांचा आकारमान आणि लांबी चांगली असल्यामुळे वजनदार फळे आहेत आणि कलर हा ग्रीन असल्यामुळे किंवा हिरवाकर्षक कलर असल्यामुळे बाजारपेठेमध्ये त्याला एक ते दोन रुपये किलो मागे भाव जास्त भेटतो. आपण बघू शकता की अनुष्का या जातीचे कारले जे आहे एकदम सरळ कारला आहे, काटे अतिशय भरदार आणि टोकदार आहे, काटा मोडत नाही आणि फळ घट्ट असल्याकारणाने याची किपिंग क्वालिटी अतिशय चांगली आहे. काटा हा अतिशय उत्तम टोकदार काटेदार फळे आहेत. लांबी तुम्ही बघू शकता अठरा ते वीस सेंटीमीटरची लांबी आहे. आकर्षक कलर आणि चमकदार फळे अनुष्का या जातीचे आहे. आपण इथे बघू शकता अनुष्का या जातीचं सेटिंग अतिशय उत्तम असं सेटिंग आहे. जवळजवळ खूप फळं लागलेली आहेत आणि एकसारखी कॉन्सन्ट्रिक सेटिंग अनुष्कामध्ये तुम्हाला इथे दिसते. वेल जोमदार वाढीचे आहे आणि फुटव्यांची संख्या अतिशय चांगली आहे. इथे तुम्ही बघू शकता अतिशय चांगले फुटवे अनुष्का या जातीला आहेत. सर्व शेतकरी बांधवांनी आपल्या शेतामध्ये अनुष्का कारले या जातीची लागवड करावी आणि आपल्या शेतामध्येच अनुष्का कारल्याचा अनुभव घ्यावा. धन्यवाद.